तर मित्रांनो, आज आमका सुट्टी होती, त्यामुळे आम्ही चाललो आज मळ्यात. तर मस्तपैकी टोपी घेतलं आणि मळ्यात इलो. तर मळ्यात बघलो तर कोणच नव्हता, कारण पाऊस होतो. तर थोड्या उशिरान आमचा शुक्रा होता, त्याका भेटलो. त्याची वाईस कळी बिळी काढलो आणि आम्ही डायरेक्ट गेलो पुढे. पावसामुळे वाटेत सगळं चिखल झालेलो. तर थोड्या उशिरान आम्ही मळ्यात पोचलो. तर आज आमका भात झोडूचा होता. तर मी गेल्या गेल्या डायरेक्ट घेतलंय भात आणि सरसरान झोडूक घेतले. थोड्या उशिरान पावसान काळोख केल्यान म्हणून आम्ही भात लगेच पिशवीत भरूक घेतलं. हे पावसान इटमना केल्यान, एका ठिकाणी ऊन तर एका ठिकाणी मळबट इल्ली. थोड्या उशिरान मी पेज पिले, आप्पानी पण पेज पिल्यानी. तर थोड्या उशिरान आम्ही भात मारूक घेतलो तर हिने लगेच काळोख केल्यान. आई आपली सरलो नेऊन नेऊन उरिया करत होती, कारण भिजता कामा नये म्हणून. पप्पांनी सांगल्यानी की माझा जेवण मळ्यातच घेऊन ये, त्यामुळे मी आणि आई घराक वाटेक लागलो, कारण वाजलेले एक. रिक्षा आज माकाच घराक घेऊन जाऊची होती, त्यामुळे मस्तपैकी चावी काढलो, गाडी एक लावलो आणि मस्तपैकी चालू केलं. तर शेवटचा वाक्य ता म्हणजे आम्ही इलो घराक. तर तुमका video आवडलो नाही आवडलो तरी लाईक करा.